नमस्कार मंडळी, मी Pallavi आणि स्वागत आहे तुमचं आपल्या YouTube चॅनलवर. आजचा व्हिडिओ आहे एकदम खास, कारण आज आपण साजरा करणार आहोत श्रावण महिन्यातील पवित्र आणि सुंदर असा नारळी पौर्णिमेचा सण. या दिवशी समुद्रात नारळ अर्पण केला जातो आणि त्यासोबत घराघरात बनतात खास गोड वड्या, म्हणजेच ओल्या नारळाच्या वड्या. या वड्या इतक्या सुंदर बनतात की मस्त एकदम सॉफ्ट आणि तोंडात टाकताच विरघळणाऱ्या. लहानांपासून ते वयोवृद्धांपर्यंत या वड्या सहज कोणीही खाऊ शकेल इतक्या छान बनतात. हलवायाच्या दुकानामध्ये आपण जशी वडी घेतो अगदी तशा पद्धतीच्या बनल्या जातात. चला तर मग खूप वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. ओला नारळाच्या वड्या करण्यासाठी मी इथे खवणलेला नारळ घेतलेला आहे. नारळ फोडण्यापासून ते नारळाच्या करवंटीतून नारळ वेगळा करणं आणि त्याचं असं खीस करून घेणे इथपर्यंतचं सगळा डिटेल व्हिडिओ केलेला आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. म्हणजे सणासुदीच्या वेळी, घाईच्या वेळी आपल्याला हे नारळ फोडण्यापासून चव काढण्यापर्यंत अगदी पटपट हे करता येईल. आता दोन वाट्या आपण खवणलेला नारळ घेतलेला आहे, तर त्यासाठी एक वाटी आपल्याला साखर घ्यायची आहे. जर यापेक्षा गोड पाहिजे असेल तर साखरेचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. मिक्सरच्या भांड्यामध्ये ही साखर काढून घ्यायची आणि याची पिठी साखर आपल्याला करून घ्यायची आहे. पिठी साखर का करायची याचंही पुढे मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे पिठी साखर करून घेतलेली आहे. आता एक जाड तळ असलेली कढई घ्यायची आहे. या कढईमध्ये हा जो ओला नारळ आहे तो सगळा काढून घ्यायचा. दोन्ही वाट्यांमधला आपण नारळ इथे काढून घेतला आणि एक तीन ते चार मिनिट आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर हे बघा, नारळ असा परतत असताना गॅस अगदी मंद आचेवरती ठेवायचा आहे. यामध्ये आता आपण एक चमचा तूप घालून घेऊया, म्हणजे तळाशी चिकटला जाणार नाही. आणि हा नारळाचा चव परतत असताना सतत हलवत राहणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर नारळ जेव्हा फोडतो त्यानंतर तो खाऊन पाहायचा आहे, नारळ खवट असू नये.
नारळ.
आता हे बघा, मिश्रण सतत हलवणं खूप महत्त्वाचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला तळाशी हे मिश्रण न चिकटता छान असं खमंग परतून घ्यायचं. आता हे चांगलं परतलं गेल्यानंतर यामध्ये आता लगेचच आपण पिठी साखर घालून घेऊया. पिठी साखर घातल्यामुळे या वड्या एकदम छान पांढऱ्या शुभ्र होतात आणि साखरसुद्धा व्यवस्थित विरघळली जाते. काही वेळेस असं होतं की साखर पटकन विरघळली जात नाही आणि वड्यांमध्ये ती करकर लागू शकते, त्यामुळे साखरेऐवजी पिठी साखरेचाच वापर इथे केलेलं जास्ती चांगलं. तर अशा पद्धतीने यावेळेस तुम्ही वड्या नक्की करून बघा. तर हे बघा, पिठी साखर घातल्यानंतर आपल्याला खूप जास्त वेळ इथे परतायचं नाहीये.
इथे पाहू शकता तुम्ही अगदी तीन ते चार मिनिटांमध्ये पिठी साखर व्यवस्थित विरघळली जाते आणि आणि पाच ते सात मिनिटांनंतर हे मिश्रण असं गोळा होऊ लागतं. कढईच्या बाजूने तुम्हाला असा पांढरट थर दिसत असेल, म्हणजेच आपल्या वड्या ह्या तयार होत आलेल्या आहेत. आता सर्वात शेवटी आपल्याला यामध्ये पाव वाटी मिल्क पावडर घालायची आहे किंवा डेअरी व्हाईटनर घातलं तरीही चालेल. कोणत्याही कंपनीची तुम्ही मिल्क पावडर वापरू शकता किंवा डेअरी व्हाईटनर वापरा. आता हे डॅ डेअरी व्हाईटनर घातल्यानंतर लगेचच आपल्याला हे मिश्रण पटापट एकत्र करून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने हे मिश्रण आता कोरडं होऊ लागतं आणि लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद करून आपल्याला यामध्ये थोडी वेलची पूड घालून घ्यायची आहे. जर केसर आवडत असेल तर केशरयुक्त दूध थोडंसं तुम्ही यामध्ये आधीच घालू शकता. वेलची पूड एकत्र करून घेऊया. गॅस बंद केलेला आहे. यानंतर तूप लावलेल्या ताटामध्ये हे सगळं मिश्रण काढून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित पसरवून घ्यायचं. तर हे बघा, सगळं असं हे मिश्रण व्यवस्थित एकत्र करून झालेलं आहे आणि या मिश्रणाचा आता गोळा तयार होत आलेला आहे, म्हणजेच आपल्याला या वड्या थापण्यासाठी हे मिश्रण तयार झालेलं आहे. तर नारळी पौर्णिमा म्हणजे आपल्या संस्कृतीत समुद्राशी, निसर्गाशी आणि देवांशी असलेलं नातं जपण्याचा दिवस. कोळी बांधवांसाठी तर हा सण खूप महत्त्वाचा आहे. ते समुद्रात नारळ अर्पण करून आपली नौका सुरक्षित राहू दे अशी प्रार्थना करतात. या दिवशी बहीण भावाला राखी बांधते आणि कुटुंब एकत्र येतं. घरात सणासारखा गोड पदार्थ केला जातो तो म्हणजे या नारळाच्या वड्या. तर अशा पद्धतीने आपण हे मिश्रण एकत्र करून घेतलेलं आहे आणि या नारळाच्या वड्या नारळी पौर्णिमेसाठी खूप महत्त्वाच्या आहेत. यावर्षी तुम्ही नक्की अशा पद्धतीने करून बघा. अगदी हलव्यासारख्या या वड्या घरच्या घरी तयार होतात. मिश्रण व्यवस्थित या ताटामध्ये थापून घेतल्यानंतर जेवढं जाड मिश्रण आपल्याला पाहिजे असेल किंवा जेवढ्या जाड वड्या पाहिजे असतील तेवढं हे मिश्रण जाड थापून घ्यायचं आहे. आणि हे बघा, अशा पद्धतीने मिश्रण गरम असतानाच याचे चौकोनी तुकडे करून घ्यायचे आहेत. चौकोनी असे रेषा देऊन घेतल्यानंतर लगेचच आपल्याला या वड्या अजिबात काढायच्या नाही आहेत. हे मिश्रण पूर्णपणे या ताटामध्येच थंड होऊ द्यायचं आहे. एक तासभर हे मी असंच फ्रीजमध्ये ठेवणार आहे. वरून तुम्ही सजावटीसाठी बदामाचे काप, काजूचे काप किंवा पिस्ता कोणतंही ड्रायफ्रूट तुम्ही लावून घेऊ शकता.
तर अशा पद्धतीने आपल्या या वड्या तयार झालेल्या आहेत. एक तासभर मी फ्रीजमध्ये ठेवून सेट करून घेतल्या आणि एक तासानंतर या वड्या तुम्ही पाहू शकता की अशा पद्धतीच्या मस्त अगदी सॉफ्ट अशा या वड्या तयार झालेल्या आहेत. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच पद्धतीच्या पारंपरिक रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.